मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक मोठी ब्रेकिंग बातमी आपण मनमाड येथून पाहत आहोत. मनमाडमध्ये FD घोटाळा प्रकरणी मुख्य संशयिताला अटक करण्यात आली आहे. यावेळी घोटाळ्याची व्याप्ती आता वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नाशिकच्या मनमाड युनियन बँक शाखेत FD घोटाळा प्रकरणातील मुख्य संशयित संदीप देशमुख याला मनमाड पोलिसांनी मध्यरात्रीनंतर ताब्यात घेतले. बँकेत विमा प्रतिनिधी म्हणून कार्यरत असलेल्या संदीप देशमुख यानं मुदत ठेवी काढण्यासाठी तसेच मुदत ठेवी नूतनीकरण करण्यासाठी ठेवीदारांकडून बेरर चेक घेत स्वतःच्या नावावर वटून त्याचा मुदतीच्या बनावट शिक्का मारून बनावट पावत्या शेकडो ठेवीदारांना करोड रुपयांचा गंडा घालून फसवणूक केल्याचा प्रकार समोर आल्यानं ठेवीदारांचे धाबे चांगलेच दणाणले आहे. संतप्त ठेवीदारांनी बँकेत धाव घेत बँक अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. बँकेच्या शाखाधिकाऱ्यांनी 1,39,65,000 रुपयांचे FD घोटाळा झाल्याची तक्रार दाखल केली होती. दरम्यान FD घोटाळ्यातील रक्कम वाढण्याची शक्यता आमदार सुहास कांदे यांनी फसवणूक झालेल्या ग्राहकांची भेट घेत माहिती दिली. या प्रकरणी व्याप्ती मोठी असून मुख्यमंत्र्यांची परवानगी घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या अधिकारात स्वतंत्र SIT स्थापन करून स्वतंत्रपणे चौकशी करून बँक विरोधात गुन्हा दाखल करत बँकेच्या रिजनल मॅनेजर, डेप्युटी मॅनेजरसह बँकेतील सर्व दोषी अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्याच्या सूचना करत फसवणूक झालेल्या ठेवीदारांचे पैसे परत देण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान पोलिसांनी FD घोटाळा प्रकरणातील मुख्य संशयित संदीप देशमुखला चाळीसगाव येथून ताब्यात घेतले असून या प्रकरणी आता तपास सुरू आहे. SK9 Yeola न्यूजसाठी मनमाड प्रतिनिधी अनिल धामणे, मनमाड.
ब्रँड आहे ना, ब्रँडवर आम्ही ब्रँड लोक, म्हणजे मला कोणावर बोलायचं नाही, परंतु PI साहेब किंवा DSP साहेब, होमगार्ड लोक होमगार्ड नाही जाणार ना, ते PI कडेच जातील उद्या समजा.
याच्यामध्ये मनमाड पोलीस स्टेशनला 213/24, कलम 420, 406, 409, 467, 468, 471 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. याच्यामध्ये जो विमा कंपनीचा माणूस होता, ज्याच्याशी बँकेचं टायअप झालेलं आहे, त्याला मनमाडच्या टीमने चाळीसगाववरून अटक केलेली आहे. तो आता सध्या कस्टडीमध्ये आहे. आज त्याला कोर्टासमोर हजर करण्यात येईल, त्याचा PCR मागण्यात येईल आणि पुढचा तपास करण्यात येईल. या गुन्ह्याचे IO Manmad police स्टेशनचे PI Ashok Ghuge हे आहेत.
युनियन बँकेमध्ये या भागातल्या बऱ्याच लोकांनी FD केलेले आहेत आणि त्यांचे बरेच पैसे त्या बँकेमध्ये अडकलेले आहेत. आता याच्यामध्ये साधारण एक 2-2.5 कोटीचा आतापर्यंत आमच्यापर्यंत फसवणूक झाली म्हणून रिपोर्ट्स आलेले आहेत. आम्ही या मार्फतीने सर्व लोकांना आवाहन करू इच्छितो की ज्यांचे ज्यांचे पैसे त्यांनी FD केलेले आहेत किंवा बँकेमध्ये आहेत, त्यांनी त्यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांची काय फिर्याद आहे, त्यांचं काय स्टेटमेंट आहे, त्या त्यांनी पोलीस स्टेशनला द्यावे. या संदर्भामध्ये आम्ही पोलीस निरीक्षक घुगे आणि यांचा एक स्वतंत्र सेलच तयार केलेला आहे. एक SIT सारखा एक स्वतंत्र कक्ष स्थापन केलेला आहे आणि पूर्णपणे या गुन्ह्याची उकल होई पावेतो हा कक्ष अंमलात राहील. या संदर्भात ज्यांच्या कोणाच्या तक्रारी असतील त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन द्यायच्या आहेत.
युनियन बँकेचा मनमाड शाखेचा अत्यंत प्रचंड असा मोठा फ्रॉड झालेला आहे, घोटाळा झालेला आहे. आम्हाला अंदाज असा आहे की ते 30 कोटी रुपयापर्यंत झालेला आहे आणि त्याच्यामध्ये बँकेचे कर्मचारी आणि बँकेचे सर्व अधिकारी, प्रबंधकापासून तर सगळे अधिकारी जे जिल्ह्याचे मेन अधिकारी आहेत ते त्यांचा हात आहे, हात असण्याची शक्यता आहे. आम्ही लवकरात लवकर स्वतः मी किंवा शिवसेनेचे पदाधिकारी ह्या बँकेच्या कर्मचारी, युनियन बँकेच्या कर्मचाऱ्याच्या विरोधामध्ये आम्ही फिर्याद दाखल करणार आहोत आणि त्याची आदरणीय SP साहेबांशी बोलून त्याची आम्ही SIT स्थापन केलेली आहे. मनमाड पोलीस स्टेशनचे इन्चार्ज घुगे साहेब हे त्याचे प्रमुख आहेत, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत. मी जनतेला आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपल्या ज्या तक्रारी असेल त्या घुगे साहेबांकडे द्या. जे मुख्य प्रबंधक जे आहेत त्यांचा मला आत्ताच फोन आला दूरध्वनीवरनं आणि त्यांनी मला सांगितलं की सगळ्या पैशाला आम्ही जबाबदार आहोत आणि आम्ही पैसे देऊ. परंतु आपल्या माध्यमातून मी आपल्या सगळ्या जनतेला विनंती करतो की आपले काही पुरावे जरी नसेल परंतु आपण आपली फसवणूक झाली असेल, ज्यांची फसवणूक झाली त्यांच्याकडे पुरावे असेल त्यांनी आमदारच्या संपर्क कार्यालयाशी संपर्क साधावा आणि आमच्या शिवसेनेच्या प्रमुख लोकांना भेटून ते आपले पेपर द्यावेत, जेणेकरून त्यांचे पैसे काढण्यासाठी आम्हाला मदत होईल.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत येवला शहरातील एकमेव Advita live cake shop. Truffle cake, black forest, red velvet, all theme cake, doll cake, double decker तसेच 80 किलोपर्यंत बिग केक, सर्व प्रकारचे केक लाईव्ह आणि फ्रेश तयार करून मिळेल. एकदा घ्याल तर पुन्हा याल. प्रोप्रायटर सुमित चव्हाण, अद्विता केक, बुरुडगल्ली, येवला.